तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. हिंदू हृदय सम्राट पाठीशी, हिंदू हृदय सम्राट पाठीशी, उद्धवजींची कणखर साथ. शिवसेना, शिवसेना, शिवसेना.
सुवर्ण महोत्सवी शिवसेना, 50 वर्षांची घोडदौड. लेखक विजय सामंत, Harshal Pradhan. प्रकाशक अरविंद शहा. शिवसेना भवनाच्या या उद्घाटन सोहळ्यात शिवसैनिकांचे मनोबल उंचावे, आणीबाणीच्या काळात आलेली मरगळ नष्ट होऊन जनमानसात चैतन्य फुलावे या विचाराने शिवसेना प्रमुखांनी भाषण केले. आपल्या भाषणात ते म्हणतात, आगामी विधानसभेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुका शिवसेना स्वतंत्रपणे उभी राहून लढण्यास सज्ज झाली आहे. 2 महिने आपण जरा थांबू, पावसाळ्याचे दिवस आहेत, इकडे पीक कसं येतं व तिकडेही पीक कसं येतं ते पाहिलं पाहिजे. ऑगस्ट महिना हा क्रांतीचा महिना आहे. या महिन्यापासून शिवसेना आंदोलनाच्या मैदानात उतरेल. ज्या व्यापारी बांधवांनी अजूनही आपल्या दुकानावर मराठी पाट्या लावल्या नसतील त्यांनी त्या लावून घ्याव्यात अशी सूचना मी आत्ताच करून ठेवतो. महाराष्ट्राचं मराठीपण कायम राहिलं पाहिजे आणि हे काम तुम्ही आम्हीच एकजुटीने करू शकतो. सीमा प्रश्न सुटलाच पाहिजे हे मी आजच्या दिवशी मुद्दाम सांगतो. मोरारजींचं आणि आमचं वैर नाही, पण त्यांनी संयुक्त महाराष्ट्रातील हुतात्म्यांबद्दल जे उद्गार काढले ते त्यांनी परत घ्यावेत, मग त्यांचं आमचं वैर संपलं. पण जर त्यांनी ते नाकारलं तर सबंध मराठी माणूस आपली ताकद मोरारजींच्या विरोधात उभी करेल. शिवसेना भवन ही शिवसैनिकांची हक्काची वास्तू आहे, तिचे आम्ही केवळ राखणदार आहोत. या वास्तूचं पावित्र्य प्रत्येकाने राखले पाहिजे. हे भवन महाराष्ट्रातील राजकारणाची दिशा बदलायला लावीलच, पण त्याचबरोबर हे एक सामाजिक आणि सांस्कृतिक केंद्र बनलं पाहिजे असा माझा आग्रह आहे. याच काळात म्हणजे 1977ला देशभरात जनता पक्षाला प्रचंड यश मिळाल्याने पक्षाचे कार्यकर्ते यशाच्या धुंदीत वावरत होते. मुंबईतील निवडून आलेल्या लोकसभा सदस्यांचे सत्कार समारंभ करण्यासाठी जनता पक्षाने शिवाजी पार्कला एक मोठी सभा घेतली. सभा सुटल्यावर त्यातील काहींनी शिवसेना भवनावर हल्ला केला आणि शिवसेना भवनाच्या काचा फोडल्या, दगडफेक केली. देशासोबतच महाराष्ट्रातही जनता पक्षाची हवा निर्माण झाली होती. मुंबईतील जनतेवर जनता पक्षाचा प्रचंड प्रभाव पडू लागला होता. शिवसेना प्रमुखांनी शिवसेना संघटनेचे स्वतंत्र अस्तित्व ठेवत येणाऱ्या विधानसभा निवडणुकात जनता पक्षासोबत सहकार्य करायला तयार आहोत अशी घोषणाच 1977च्या दसरा मेळाव्यात बोलताना केली. जनता पक्षाचे SM Joshi यांनी शिवसेनेचे सतत बदलणारे धोरण पाहता शिवसेनेने विधानसभेच्या निवडणुका न लढवता जनता पक्षाला पाठिंबा द्यावा, मगच शिवसेना प्रमुखांच्या सहकार्याचा विचार करू असे स्पष्ट केल्याने जनता पक्षासोबत जाण्याचा शिवसेनेचा मार्ग आपोआपच बंद झाला. शिवसेनेसाठी हा काळ सत्व परीक्षेचा होता. शिवसेनेच्या पाठीमागे सातत्याने उभा राहणारा मुंबई ठाणे पट्ट्यातील मराठी समाजही केंद्रात सत्तेत आलेल्या जनता पक्षाच्या लाटेच्या प्रभावाखाली येऊ लागला होता. शिवसेनेने आपला राजकीय पाठिंबा काँग्रेस पक्षाला दिला असल्याने काँग्रेस पक्षाबद्दल जनतेच्या मनात असलेला रोषाचे शिवसेनेलाही परिणाम भोगावे लागत होते. अशा अडचणीच्या काळातही शिवसेना प्रमुखांनी मराठी अस्मितेचा जागर सोडला नव्हता. केंद्रात सत्तेत आलेले जनता पक्षाचे सरकार शिवसेनेवर डूख ठेवून आहे याची कल्पना शिवसेना प्रमुखांना होती. तरीसुद्धा जनता पक्षाचे केंद्रीय पेट्रोल मंत्री हेमवती नंदन बहुगुणा यांनी जय महाराष्ट्र या घोषणेवर आक्षेप घेताच शिवसेना प्रमुखांनी 29 मे 1977च्या मार्मिकमधून त्यांची कडक शब्दात हजेरी घेतली. जो येतो तो महाराष्ट्राला अक्कल शिकवतो असे शीर्षक असलेल्या लेखात शिवसेना प्रमुख लिहितात, महाराष्ट्राने कोणाचे कसले घोडे मारले आहे की कुणाही आलतू फालतूने उठावे आणि महाराष्ट्राला राष्ट्रवाद शिकवावा. ज्या लोकमान्यांनी देशाला स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच हा क्रांतिमंत्र दिला, ज्या मराठी मातीने महात्मा गांधींना गोपाळकृष्ण गोखले यांच्या रूपाने गुरु दिला, ज्या महाराष्ट्राने स्वातंत्र्यपूर्व काळात असंख्य क्रांतिकारक दिले, त्याच महाराष्ट्रावर प्रांतीयतेचा जातीयतेचा आरोप करताना राष्ट्रवादाची भेळ बनवणाऱ्या चणे कुरमुरेवाल्यांना लाज कशी वाटत नाही? वाशी येथे जिजाऊ प्रतिष्ठानच्या जिजामाता इस्पितळाचे उद्घाटन केंद्रीय पेट्रोलियम मंत्री बहुगुणा यांच्या हस्ते झाले. सदर प्रसंगी कोणतरी जय हिंद जय महाराष्ट्र म्हणाल्याचे दिसते. त्याशिवाय बहुगुणांना राष्ट्रवादाचा उगाच ठसका लागला नसणार. राष्ट्रवादाची हेमगर्भी मात्रा उगाळताना हे हेमवती नंदन बहुगुणा म्हणाले, जय हिंद मध्येच महाराष्ट्राचा समावेश होत असल्याने जय महाराष्ट्र घोषणा करणे आपणास मान्य नाही. यात तुमच्या मान्य अमान्यतेचा प्रश्न येतो कुठे? कोण तुम्ही? आज आहात उद्या नाही. ते पुढे असेही म्हणाले की जय हिंद म्हणजे भारताला प्रणाम. जय महाराष्ट्र या घोषणेमुळे प्रादेशिक भावना जागृत होते. संकुचित विचारांच्या मराठी माणसाच्या हे काही ध्यानी आले नाही. त्याकरिता बहुगुणाला महाराष्ट्रात यावे लागेल. बहुगुणांच्या समोर जर इतक्या वक्त्यांनी मराठी भाषेतूनच भाषणे ठोकली असतील तर तोही प्रकार प्रादेशिक भावना जागृत करण्याचाच प्रकार आहे की नाही याबद्दल बहुगुणांचे निश्चित मत आम्हाला समजलेले नाही. मात्र बहुगुणांचे मुंबईत आगमन होताच तमाम उत्तर भारतीयांचाच गराडा त्यांच्याभोवती का पडतो हा प्रश्न संकुचित वृत्तीच्या मराठी माणसांनी त्यांना विचारण्याच्या भानगडीत पडू नये. प्रादेशिक भावना कुठे नाहीत? मोरारजी पंतप्रधान झाले म्हणून गुजराती समाजाला आनंदाचे उधाण आले नाही काय? तसेच उत्तर भारताने पंतप्रधानांवरील गेली 30 वर्ष असलेला आपला हक्क गमावला म्हणून बहुगुणांना हळहळ वाटली नसणार काय? प्रादेशिक भावना काय महाराष्ट्रालाच आहे? मुळात देशाची रचनाच या भावनेवर उभी राहिली असताना प्रादेशिक भावना जागृत होतात हो, म्हणून हे खापर महाराष्ट्राच्या बोडक्यावर का फोडले जाते? ज्याला प्रांताचा अभिमान नसेल त्याला देशाचा काय असणार? खुद्द बहुगुणांच्या ओठात जय हिंद असला तरी पोटात जर उत्तर भारत नसेलच हे कोणी सांगावे? पंडित नेहरू हे पंतप्रधान असताना ते ज्या प्रांताच्या दौऱ्यावर जात त्यावेळी त्या पद्धतीचे जेवण घेत. महाराष्ट्रात डोक्यावर फेटा पगडी ठेवीत, तर इंदिराजी दाक्षिणात्य पोशाख घालून निवडणूक प्रचारात पंडितजींबरोबर सहभागी होत. इंदिराजी पंतप्रधान असताना गुजरातच्या दौऱ्यात गुजराती पद्धतीची साडी नेसल्या होत्या. महाराष्ट्रात नऊवारीही नेसली होती. हे सारे प्रकार प्रादेशिक भावना जागृत करण्याचे लक्षण मानायचे की भारतीय संस्कृती जोपासल्याचे कर्तव्य मानायचे? जय हिंद बरोबर जय महाराष्ट्र पुकार होताच बहुगुणांचा फुटाणा इतका उडण्याचे कारण नाही. जय हिंदचा मान न राखता जर जय महाराष्ट्राचा पुकारा झाला असता तर ते प्रादेशिकतेचे लक्षण जरूर मानावे असे आमचेही स्पष्ट मत आहे. कारण शिवसेनेनेच हा जय हिंद जय महाराष्ट्राचा नारा दिलेला आहे. तामिळनाडूत सत्यमेव जयते हे बोधवाक्य ज्यावेळी देवनागरीतून तामिळ भाषेत लिहिले गेले त्यावेळी हे राष्ट्रवादी बहुगुणा कोणत्या फुटपाथवर राष्ट्रवादाची पाणीपुरी विकत होते? दक्षिणेकडील राज्यात गेल्यावर या साऱ्यांची भाषा बदलते. मताच्या भिकेपोटी हे बहुगुणी आपण प्रादेशिक भावनांना येथे कसले खतपाणी घालत आहोत याची शुद्धही त्यांना नसते. त्यांना खुश करण्यासाठी त्या भाषेतील एक वाक्यही ठोकून देतील व टाळ्या घेतील. त्यावेळी मात्र प्रादेशिक भावना जागृत करीत आहोत याची त्यांना कल्पनाही नसते. ती नजरेत भरते ती जय महाराष्ट्र या घोषणेने. पण हा दोष बहुगुणांना तरी का द्या? शिवरायांच्या काळात उत्तरेने दख्खनचे पाणी जोखले आहे. या महाराष्ट्राला कितीही हिणवा, त्याचा अपमान करा, पूर्वीचा स्वाभिमानी मराठी जिवंतच नाही याची त्यांना खात्री पटली असावी. न पेक्षा मोरारजी काय नि बहुगुणा काय, महाराष्ट्राचा उपमर्द तेही मराठी मातीत ते न करते ना, मुळात मराठी उठत नाही आणि उठला तर लवकर बसत नाही. हा ऐतिहासिक अनुभव आहे. मोरारजीने केलेल्या हुतात्म्यांचा अपमान आणि जय महाराष्ट्र म्हणजे प्रादेशिक भावना हे बहुगुणांचे उद्गार निघताच महाराष्ट्राने आपले तेज तिथल्या तिथे दाखवायला हवे होते. पण उत्तर प्रदेशची बाबूगिरी मराठ्यांच्या रक्तात भिनल्याने जो तो पत्रलेखकी निषेध नोंदवून मोकळा होतोय. इतर प्रांतांचा विचार करता प्रत्येक प्रांताने आपली प्रांतीय जरब दिल्लीवर बसवली आहे. फक्त महाराष्ट्रच दिल्लीशी बिल्लीसारखा वागतोय. अरे म्हणताच कारे म्हणून खाडकन भडकवण्याची हिंमतच आजच्या नाठाळ लाचार राज्यकर्त्यांनी महाराष्ट्राची खच्ची करून टाकली आहे. शिवसेनेने मात्र आज मर्द स्वाभिमानी तरुण या महाराष्ट्रात निश्चित उभा केलाय. पण त्याला सुद्धा नाउमेद शंड बनवण्याचे धंदे या राजकारणाने काय कमी केलेत? उद्या तोच असल्या तथाकथित बहुगुणी राष्ट्रवाद्यांना जय हिंद जय महाराष्ट्र हा ठणठणीत पुकार करून राष्ट्रवाद कशाशी खातात हे निश्चयाने दाखवून देईल. त्याबद्दल आम्हाला खात्री आहे. नाव बहुगुणा असले तरी तिथे गुणांचा संबंध असतोच असे नाही. तसेच जय महाराष्ट्र या घोषणेने प्रादेशिक भावनाही जागृत होत नसतात. मोरारजींनी सोलापुरी काढलेल्या हुतात्म्यांच्या या वक्तव्याबद्दल तसेच महाराष्ट्राला राष्ट्रवाद शिकवण्याच्या तथाकथित बहुगुण्यांना योग्य समज देण्यासाठी शिवसेना लवकरच आपला निर्णय जाहीर करेल.
मार्मिकमधून तसा आदेश येताच भगवे झेंडे घेऊन बाहेर पडा आणि मराठी खटका या उफराट्यांना दाखवा. मराठी राज्यकर्ते बहुगुणांच्या सल्ल्याला कचऱ्याची टोपली दाखवण्याचे धारिष्ट दाखवणार की शेपटा आत घालून फरफटत बहुगुणांसारख्या मतलबी, स्वार्थी नि ढोंगी पुढाऱ्याला मुजरे करण्यातच धन्यता मांडणार? शिवसेनेची स्थापनाच मराठी समाजाला 80% नोकऱ्या, मराठी माणसावर होणाऱ्या अन्यायाला विरोध आणि मराठी भाषा, संस्कृती, अस्मिता यांचे संरक्षण करण्याकरिताच केली गेली होती. म्हणूनच शिवसेनेच्या व्यासपीठावरून मराठी समाजाला न्याय देण्यासाठी शिवसेनेचे स्वतंत्र अस्तित्व टिकविणे शिवसेना प्रमुखांना अत्यंत गरजेचे वाटत होते. शिवसेना प्रमुख बाळासाहेबांचा द्रष्टेपणा शिवसेनेची पाठराखण करणाऱ्या अनुयायांना व सर्वसाधारण मराठी समाजाला जनता पक्षाच्या लाटेच्या प्रभावामुळे समजणे कठीण जात होते. अशा राजकीय वातावरणात 1978ला राज्याच्या विधानसभा निवडणुका घेण्याचे जाहीर करण्यात आले. 25 फेब्रुवारी 1978ला होऊ घातलेल्या राज्याच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना मोठ्या उत्साहाने उतरली. या निवडणुकीत शिवसेना प्रमुखांनी दलित पॅन्थरचे नामदेव ढसाळ यांना सोबत घेऊन शिवशक्ती भीमशक्तीचा नारा दिला. शिवसेनेने 35 जागांवर आपले उमेदवार उभे केले. या निवडणुकीत शिवसेनेची निशाणी होती इंजिन. विधानसभेत शिवसेनेचे इंजिन धडाडण्यासाठी शिवसेनेच्या आमदारांना बहुमताने निवडून द्या असे आवाहन शिवसेना प्रमुख सभांमध्ये करीत होते. जनता पक्ष आणि काँग्रेस पक्षाने शिवसेनेवर चालविलेल्या टीकेला उत्तर देताना शिवसेना प्रमुखांनी मार्मिकमधून आसूड ओढले. भुंकणाऱ्यांनो हवे तेवढे भुंका या लेखात बाळासाहेब विरोधकांना उद्देशून म्हणाले, विधानसभेच्या निवडणुकीला अवघे 10 दिवस राहिले असताना ठिकठिकाणी प्रचाराला उधाण आले आहे. ज्या ज्या ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार उभे आहेत त्या त्या ठिकाणी वातावरण भगव्याने भारावलेले असून सर्वजण आतुरतेने 25 फेब्रुवारीची वाट पाहत आहेत. हजारो शिवसैनिक आपला उमेदवार निवडून देण्यासाठी रात्रंदिवस जीवाचे रान करीत असून त्यांच्या झंझावातापुढे जनता आणि काँग्रेस या अखिल भारतीय पक्षांची मोठी दयनीय अवस्था झाली आहे. 6 महिन्यांपूर्वी शिवसेना संपली अशी हाकाटी करून छाती पिटून घेणारे तथाकथित पुढारी उठल्या सुटल्या नाक्या नाक्यावर मोटारीच्या करण्यातून, प्रचार सभांतून शिवसेनेच्या नावाने कडाडून बोटे मोडीत आहेत. त्यांच्या दृष्टीने संपलेल्या शिवसेनेचे भूत त्यांच्याच मानगुटीवर बसलेले असून त्यांचा जीव कासावीस झाला आहे. सामाजिक संघटना म्हणून कार्यरत असलेल्या शिवसेनेचा राजकीय प्रभाव मुंबई ठाणे पट्ट्यापुरताच मर्यादित असल्याने राज्यस्तरीय विधानसभा निवडणुकीत 1978 साली शिवसेनेचा मोठा रोल नव्हताच. राज्याच्या निवडणुकांवर प्रभाव पडेल अशा राजकीय पक्षांची स्थिती व राजकीय वातावरण त्यावेळेला खालीलप्रमाणे होते. 1977च्या लोकसभा निवडणुकांमध्ये काँग्रेस पक्षाचा देशभरात दारुण पराभव झाला होता. महाराष्ट्र हा काँग्रेस पक्षाचा गड होता. त्या गडालाही भगदाड पडल्याने इंदिरा गांधींनी राज्याचे नेतृत्व बदलून शंकरराव चव्हाणांच्या जागेवर वसंतदादा पाटील यांना मुख्यमंत्री बनवले होते. 1978 साली काँग्रेस पक्षात पुन्हा फूट पडली. प्रस्थापित काँग्रेसने ब्रह्मानंद रेड्डी, यशवंतराव चव्हाण, देवराज अर्स यांनी काँग्रेस यू म्हणून वेगळी चूल मांडली. इंदिरा गांधींच्या नेतृत्वाखाली असणारा पक्ष काँग्रेस आय म्हणून ओळखला जाऊ लागला.
तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. हिंदू हृदय सम्राट पाठीशी, हिंदू हृदय सम्राट पाठीशी, उद्धवजींची कणखर साथ. शिवसेना, शिवसेना, शिवसेना.